We'll वाघोली तालुका हवेली येथील माजी उपसरपंच तथा पुणे महानगरपालिका स्वीकृत सदस्य शांताराम कटके यांनी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामधील सर्व पत्रकारांसोबत सुसंवाद साधत मनमोकळ्या गप्पा गोष्टी केल्यात यावेळी बोलताना कटके यांनी म्हटलंय की शिरूर हवेलीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सर्वेसर्वा अजितदादा पवार यांनी साथ दिल्यास शिरूर हवेली विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार आहोत आणि त्या दृष्टीनं शिरूर हवेली तालुक्यातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा देखील सुरू आहे पक्षवाढीसाठी प्रत्येक गावामध्ये अजितदादा यांच्या विचारांचे शिलेदार तयार केले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असून अजितदादांनी वेळोवेळी दिलेली जबाबदारी योग्यरित्या पार पाडली आहे महायुतीकडनं शिरूर हवेलीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिल्यास आपण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार आहोत तर पत्रकाराची किंमत ज्यांना कळते तेच राजकारणामध्ये सक्सेस आहेत पत्रकार हे कोणाला मोठं करतील आणि कोणाला छोटं करतील हे सांगता येत नाही राजकारण समाजकारण करत असताना पत्रकारांची साथ खूप महत्वाची आहे त्या दृष्टीनं दोनही तालुक्यातील पत्रकारांचा सा एकत्रित संवाद साधण्यात आला आहे पत्रकारांकडनं आम्हा राजकारण्यांना अनेक गोष्टी शिकायला मिळत असतात पत्रकार हा असा एक आरसा आहे की तो आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असतो त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी पत्रकारांशी संवाद साधावा या दृष्टीने आजही सुसंवाद बैठक घेण्यात आली या बैठकीला मोठ्या प्रमाणात शिरूर हवेली मधील पत्रकारांनी चांगला प्रतिसाद दिला यावेळी राष्ट्रवादीचे नेते शांताराम कटके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सोमनाथ आव्हाळे तसेच शिरूर हवेली तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने हजर होते तर या प्रसंगी झालेले साधक वादक चर्चेमधनं शांताराम कटके यांच्या रूपानं एक स्वच्छ कर्तव्यदक्ष आणि सामाजिक कार्याची आवड असणारा चेहरा म्हणून या मतदारसंघाला मिळतो आहे आणि विशेष म्हणजे प्रथम प्रसिद्धी माध्यमांना एकत्रित आणणारा प्रथम कार्यकर्ता म्हणून त्यांचा सन्मान पत्रकार यांच्या वतीनं करण्यात आलाय आणि त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या करण्यासाठी चांगला मार्ग पुरला आहे तर कुणाचं बोट धरून चालायचं तर आम्हाला पत्रकार विचारानं चालते पत्रकारितेच्या समाज सामाजिक सूत्रीपणानं कारभार पाहतो किंवा जे काय राज्यकर्ते असतील किंवा स्थानिक पदाधिकारी स्थानिक कार्यकर्ते स्थानिक कारभारी ज्या एका सूत्र विचाराच्या सपोर्ट किंवा पाठिंबा समाजामध्ये योगदान करत असतात त्यात पत्रकारितेचा विचार जो आपल्या मनाशी रुजलेला आहे पत्रकार समाजामध्ये काम करा अशी माझी प्राण इच्छा आहे आणि तुमचं पोट मला धरून द्या अशी विनंती करायला मी ठिकाणी सचिन आले मला की तुम्ही समाजासाठी समाजासाठीच माणसे समाजाचा एक अविभाज्य घटक किंवा अविभाज्य कारभारी म्हटलं तरी हरकत नाही ती डोळ्यात तेल घालून प्रत्येक गोष्टीकडे नजर ठेवणारा शक्ती ती शक्ती म्हणजे आपली पत्रकारिता एक घेतलेली घेतलेली ही आपण चालू सगळी म्हणून तुमच्या माध्यमातून जे कार्य होईल ते खरोखर आपल्या समाजाच्या हिताचं होईल आणि त्या समाजाच्या हिताचं होत असताना वैयक्तिक आम्ही कार्यकर्त्या भूमिकेनं वैयक्तिक आमच्यासुद्धा हिताचं झाल्याशिवाय होणार कारण समाजाचं हित केलं हेच आमचं हित आहे हे भीत आपण लहानपालापासून जे काय पाण्यात आलो किंवा जे अनुकरण करतात त्यातच आपल्याला खरं सुख आहे त्यामुळे या सुखाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला सामाजिक आहे त्यात आपलं जे काय आम्हाला थोडेफार खारीचा वाटा घ्यायचा आहे त्या खारीच्या वाट्यामध्ये तुम्हाचा सगळ्यांचा आमच्यामध्ये सिंहाचा वाटा असावा अशी एक साधी विनंती आणि तिला मोठी विनंती म्हणते माझ्यासाठी ती मोठी आहे तुमच्यासाठी ती साधी कारण तुमच्याकडे सगळेच माणसं आहेत सगळ्याच प्रकारची सगळ्या विचाराची सगळ्या माध्यमाची सगळ्या विभागाची आणि वेगवेगळ्या विषयांच्या अनुरूप असलेली सगळी व्यक्ती आपल्याला भेटत असते त्यात मी कुठला तरी एखादा छोटासा भाग असू शकतो परंतु छोटासा भाग असला तरी थोडा माझ्यावर आपली सर्वांची कृपा असू देवी अशी एक सदिच्छा या ठिकाणी मला व्यक्त करायची व्यक्त करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी वेळ पाहिजे त्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभारी आहोत आता याला परिषद म्हणू नका कारण आपली फक्त संवाद बैठक होती तर थोडं आपल्या विषयाला विषय राहिला पाहिजे ज्या चौकटी आपण त्या विचाराच्या चौकटीत दाखवून जातो त्या चौकटीतून दाखवून पुढं गेलं पाहिजे तर ते, ते आपली संवाद बैठक आणि स्नेह बैठक किंवा स्नेह भेट आहे त्या स्नेह भेटीचं रूपांतर परिषदेमध्ये होऊ नये एवढीच एक विनंती आपल्या सर्वांना करतो आणि विशेषतः पुढं सुरू राहावीच्या बाबतीत आपल्या सगळ्या जनसामान्याच्या बाबतीत जर काय काम करेल ही संधी तुमच्या माध्यमातून ती काय मला इथून बघा आम्ही वर्ष सर्वांशी संवाद साधून तिथं चमेल तिथं योग वर्ग असेल किंवा इतर काम असतील भरपूर कामं करायचा प्रयत्न आपण करतच आहोत आणि संपर्क जाणगा आहे सगळं आहे प्रत्येक गावात आपले चार विचाराची माणसं पण आहेत प्रत्येक भागात आहे तरुण वर्ग मोठा संपर्कातला आहे परंतु तो जरी असला तरी एक चांगली विचारांची मान्य होण्यासाठी तुमच्या बरोबरचे तुमचे विचार आमच्याकडे आले पाहिजे तुमच्या विचार विचाराचा थोडा रस आमच्या बी ओठावर आमच्याबीवर तू थोडा कुठेतरी कोसळला पाहिजे असे साधी सुनील पिंगळेसी चोवीस तास शिकरापूर